डोंगराळे येथे चार वर्षीय बालिकेचा मृत्यू, आरोपी अटकेत, निळे निशान सामाजिक संघटनांचा तीव्र निषेध. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या चार वर्षीय कु यज्ञा दुसाणे हिच्या मृत्यूच्या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी विजय खैरनार या आरोपीस अटक केली असून न्यायालयाने त्याला सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. घटनेनंतर नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून महिला व बालकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. दरम्यान निळे निशान सामाजिक संघटना चे अध्यक्ष आनंद बाविस्कर यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी, तसेच महिला, मुली व लहान बालकांच्या संरक्षणासाठी शासनाने अधिक कडक कायदे करावेत अशी मागणी केली आहे. पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून पुढील कायदेशीर कारवाई केली जात आहे.
आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही रावेर तहसील कार्यालयात तहसील कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार श्री संजयजी तायडे यांना निवेदन दिलेलं आहे. दिनांक सव्वीस सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात एका चार वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने लैंगिक अत्याचार करून त्या मुलीचा दगडाने ठेचून निर्घृण खून केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनात नमूद केलेलं आहे की शासनाने असे काही कायदे पारित करावे जेणेकरून भविष्यात या लहानशा चिमुकल्या मुली, तरुण मुली, महिला या सुरक्षित राहतील. आता ज्या नाशिक जिल्ह्यात ही घटना घडली त्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे गिरीश महाजन आहेत, जे आमच्या जिल्ह्या जिल्ह्याचे रहिवासी आहेत. दुर्दैवाने त्यांच्याच त्यांनीच पालकत्व स्वीकारलेल्या जिल्ह्यात ही घटना घडलेली आहे. म्हणून आमची एक सामाजिक दृष्टिकोनातून एक मागणी आहे की गिरीश महाजन यांनी आपल्या पालकमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, कारण की ते सक्षम नसल्यामुळं या सर्व गोष्टी घडलेल्या आहे. ते जसं गेल्या दोन महिन्यापासून जो प्रकार चाललेला होता, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, त्याच बालेकिल्ल्यात जर असे कृत्य घडत असतील, अशा लहानशा चिमुकल्यांची हत्या होत असेल तर त्या बालेकिल्ल्याला काही अर्थ नसतो. म्हणून गिरीश महाजन यांनी आपल्या पालकत्वाचा राजीनामा द्यावा आणि शासनाने भविष्यात असे कायदे पारित करावे जेणेकरून महिला, तरुण मुली, लहान मुली या सुरक्षित राहतील, कोणाला आपला आपले प्राण गमवावा लागणार नाही आणि आमची मान मर्यादा, मान सन्मान तो अबाधित राहील. या दृष्टीने आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि भविष्यात आम्ही फक्त निवेदन देऊन थांबणार नाही, तर भविष्यात या गोष्टीची दखल घेतली नाही तर आम्ही संघटनेच्या वतीने, समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरून एक तीव्र स्वरूपाचे असे आंदोलन करणार आहोत, जेणे.